इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या मुलीचा असा एक धक्कादायक प्रकार उघड झालाय, ज्यामुळं महाराष्ट्रातील सर्व पालकांची झोप उडाली आहे. जर आपलाही मुलगा किंवा मुलगी शाळेमध्ये जात असेल तर या नववीतील मुलीबरोबर काय घडलं हे प्रत्येक पालकांसाठी बघणं खूप गरजेचं आहे. सोशल मीडियावरती त्या नववीमध्ये शिकणाऱ्या मुलीचा असा एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पालकांची झोप उडाली. मुलं शाळेमध्ये जातात, ते त्यांचं खेळण्याचं वय, शिकण्याचं वय आणि या वयामध्ये त्यांच्याबरोबर असे काही धक्कादायक प्रकार घडतात ज्याची कल्पना आईवडिलांना देखील लागत नाही. ही घटना एक नववीमध्ये शिकणाऱ्या मुलीबरोबर घडली, जी शाळेमध्ये अत्यंत हुशार होती. ती मुलगी आईवडिलांचं सर्व ऐकायची, पण आईवडिलांच्या छोट्याशा दुर्लक्षामुळे त्या मुलीबरोबर अशी धक्कादायक आणि भयंकर घटना घडली, ज्यामुळे आता देशामधील आईवडील घाबरू लागले. नेमकं त्या मुलीबरोबर काय घडलंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. रात्रीचे साधारणतः 8 वाजले होते. शाळेमध्ये शिक्षक असलेले गुरु काका हे मुलांच्या वह्या चेक करत होते. त्यांच्या हातामध्ये नववीमध्ये शिकणाऱ्या आर्या नावाच्या मुलीची नोटबुक लागली. आर्याची वही उघडताच शिक्षक असलेले गुरु काका यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. आर्याची जी होमवर्कची वही होती तिच्या पहिल्या पानावरती लिहिलेलं होतं, जर माझ्यासोबत काही झालं तर या वहीमध्ये माझं संपूर्ण सत्य आहे. खाली आर्याने तिचं नाव लिहिलं होतं आणि इयत्ता नववी असं लिहिलेलं होतं. शिक्षक असलेल्या गुरु काकाने आर्याच्या वहीचं पहिलं पान उलटलं तेव्हा त्यांची नजर एका वाक्यावरती अडकली. त्या वाक्यामध्ये आर्याने लिहिलं होतं, माझ्या आयुष्यामध्ये मोठी काहीतरी चूक झाली आहे. माझ्याबरोबर जे घडलंय ते मला कोणालाही सांगायचं धाडस होत नाही. शिक्षक असलेल्या गुरुकाकांच्या छातीचे ठोके वाढत होते. आर्या नावाची मुलगी, जी इयत्ता नववीमध्ये शिकत होती, शांत होती, शाळेमध्ये हुशार होती. तिने वहीमध्ये असं का लिहिलं हे गुरुकाकांना काहीच समजत नव्हतं. त्यामुळं त्यांनी रात्री 8 वाजता लगेचच आर्याच्या आईला फोन केला. गुरुकाकाने आर्याच्या आईला विचारलं, आर्या कुठे आहेत? झोपली आहे का? झोपली नसेल तर मला तिच्याबरोबर बोलायचं आहे. तेव्हा आर्याची आई गुरुकाकाला म्हणाली, ती तिच्या खोलीमध्ये नाही. गेले 2 तास झाले आम्ही तिचा शोध घेतोय. दरवाजा उघडाच आहे. रात्रीचे साधारणतः 8 वाजले होते. आर्या घरात नव्हती. त्यामुळं आईवडिलांचा गोंधळ उडाला. सर्वच जणांनी आर्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. आर्या सापडली. घराच्या पाठीमागच्या अंगणात बसली होती, रडत होती. आईवडील आर्याच्या जवळ गेले. तिच्या हातामध्ये एक वहीचं पान होतं, तेही अर्धं फाटलेलं. आईवडिलांनी आर्याला विचारलं, काय झालं? तू इथे का बसली? आर्या आईवडिलांना फक्त एकच शब्द म्हणाली, मला भीती वाटते, माझं पोट दुखतंय. तो आवाज एक सामान्य मुलीचा नव्हता. जणू एखादं मोठं रहस्य मनामध्ये दडपून बसलेल्या मुलीचा आवाज होता. यानंतर असा धक्कादायक खुलासा होणार होता, त्यामुळं आईवडिलांच्या, शिक्षकांच्या पायाखालची जमीन सरकली. शिक्षक असलेले गुरु काका हेही रात्रीच्याच वेळी आर्याच्या घरी येतात आईवडील, शिक्षक सर्वजण आर्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होते, पण आर्या मात्र कोणाच्याही प्रश्नाचं उत्तर देत नव्हती. ती फक्त शांत बसलेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्या ज्या शाळेमध्ये शिकायला जात होती त्या शाळेमधून एक बातमी येते, दहावीमध्ये शिकणारा समर अचानक गायब झालाय. दहावीमध्ये शिकणारा समर हा शांत स्वभावाचा, अत्यंत हुशार. पण गेल्या काही दिवसापासून त्याचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नव्हतं. शिक्षकांनी त्याच्या वह्या चेक केल्या तेव्हा त्याच्या वहीमध्ये आर्याचं नाव बऱ्याच वेळा लिहिलेलं होतं. इकडं नववीमध्ये शिकणारी मुलगी आर्या आईवडिलांसंग काहीच बोलत नाही. ती फक्त एकच सांगत असते, माझं पोट दुखतंय. आईवडील आर्याला दवाखान्यामध्ये घेऊन जातात. तिथे डॉक्टर आर्याची तपासणी करतात. त्यानंतर जो धक्कादायक खुलासा होतो ते ऐकून आईवडिलांच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकते. डॉक्टर सांगतात, तुमची मुलगी 5 महिन्याची गर्भवती आहे. डॉक्टरांचं हे बोलणं ऐकून आईवडिलांना विश्वास बसत नाही. ते डॉक्टरांवरती चिडतात, असं काही बोलू नका, आमची मुलगी आत्ताशी नववीमध्ये शिकती. आर्याचे आईवडील रागाच्या भरामध्ये तिथून निघून जातात आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जातात. तिथे आर्याची तपासणी केली जाते. तिथे देखील डॉक्टर तेच सांगतात, तुमची मुलगी 5 महिन्याची गर्भवती आहे. आर्याच्या आईवडिलांना आता पक्का विश्वास बसतो, तर आपल्या मुलीबद्दल जे सांगतायत ते खरं आहे. रागाच्या भरामध्ये आर्याची आई तिच्या कानाखाली मारते. समर नावाचा मुलगा गायब होता, ज्याच्या वहीमध्ये आर्याचं नाव लिहिलेलं होतं. शिक्षकांना समरची वही सापडते. त्यामध्ये त्यांनी ठळक अक्षरामध्ये लिहिलं होतं, मला काय करायचंय ते समजत नाहीये, आम्ही अतिशय घाबरलोय. जर कोणी मोठ्या व्यक्तीने आमच्यावरती लक्ष दिलं असतं ना तर आमच्याकडून या चुका झाल्या नसत्या. पण दहावीमध्ये शिकणारा समर मात्र गायब होता. आर्याचे आई वडील टेन्शनमध्ये होते, एवढ्या कमी वयामध्ये आमच्या मुलीबरोबर हे काय झालं? डॉक्टरांनी रिपोर्ट तर सांगितला, पण आर्याच्या आईवडिलांना विश्वास बसत नव्हता. त्यांनी लगेचच तिची सोनोग्राफी काढली. आर्याची सोनोग्राफी काढल्यानंतर आर्याच्या आई वडिलांबरोबर डॉक्टरांच्या पायाखालची ही जमीन सरकली, कारण की त्या सोनोग्राफीमध्ये स्पष्टपणे दिसत होतं आर्या गेल्या 5 महिन्यापासून गर्भवती आहे. आर्या हीच गोष्ट अनेक दिवसापासून आपल्या आईला वडिलांना सांगायचा प्रयत्न करत होती, पण आई आणि तिचे वडील हे सांगायचे, तू काल शिळं जेवण केलं होतं म्हणून तुझं पोट दुखत असेल, किंवा तुझी झोप पूर्ण झाली नसेल, तुला पित्त झालं असेल म्हणून तुझं पोट दुखत असेल. तिच्या बोलण्याकडे मात्र कोणीही लक्ष दिलं नाही. याच्या आईने रागामध्ये अगोदर तिच्या कानाखाली वाजवल्या, त्यानंतर मुलीला विश्वासात घेतलं, तुझ्याबरोबर हे नेमकं कसं काय घडलं आम्हाला सविस्तर सांग. आर्याला आई वडील घरी घेऊन आले. आर्या आता आई वडिलांना जे सांगणार होती ते खूप धक्कादायक होतं. आर्याने तिच्याबरोबर काय घडलं हे सांगितलं. ही गोष्ट प्रत्येक पालकांसाठी एक धडा होती. आर्याने आई वडिलांना सांगायला सुरुवात केली. आर्या रोज शाळेत जात होती. तिची एक मैत्रीण होती, आर्याच्या घरापासून काही अंतरावरती राहणारी कुसुम. कुसुम आणि आर्याची मैत्री एकदम घट्ट होती. जेव्हा जेव्हा आर्याला शाळेमध्ये जायचं तेव्हा ती सर्वात प्रथम कुसुमच्या घरी जायची आणि तिथून पुढे त्या दोघीही शाळेत जायच्या. समर हा कुसुमचा भाऊ होता, फक्त एक वर्षाने मोठा होता. आपल्या मैत्रिणीचाच भाऊ आहे म्हणून आर्या आणि समरमध्ये देखील मैत्री झाली. कवळ्या वयामध्येच समर आणि आर्याला एकामेकांबद्दल आकर्षण वाटू लागलं. बघता बघता 9वीमध्ये शिकणारी आर्या आणि 10वीमध्ये शिकणारा समर यांच्यामध्ये प्रेम झालं. आर्याचे आईवडील दोघंही जॉबला जायचे, घरी कोणी नसायचं. कधी अभ्यासाचा बहाणा करून तर कधी पुस्तक घेण्याचा बहाणा करून आर्या आणि समर हे त्यांच्या घरी भेटायचे. कधी समरच्या घरी भेटायचे, कधी आर्याच्या घरी भेटायचे. आर्या आणि समर या दोघांनाही एकांतात वेळ मिळायचा, याचाच त्यांनी गैरफायदा घेतला. घरामध्ये कोणी नसायचं बोलण्यासाठी, त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी. त्याच दरम्यान आर्या आणि समर यांच्यामध्ये शारीरिक संबंध झाले. फक्त एकदाच नाही, अनेक वेळा दोघांमध्ये शारीरिक संबंध झाले आणि त्यामधूनच इयत्ता 9वीमध्ये शिकणारी आर्या ही 5 महिन्याची गर्भवती राहिली. शाळेमधून आल्यानंतर घरामध्ये जेव्हा कोणी नसायचं, बोलायला कोणी नव्हतं, सांगायला कोणी नव्हतं, त्यावेळेस आर्या आणि समर हे दोघं एकांतात भेटायचे. कोणालाही समजून देत नव्हते. जणू काही एकामेकांबरोबर अभ्यास करायला आले. आर्याने तिच्याबरोबर काय घडलं हे सर्व काही सांगितलं, पण समीर मात्र गायब होता. तो एका विहिरीच्या कोपऱ्यावरती बसलेला होता. त्याच्या हातामध्ये एक वहीचं पान होतं. त्या वहीवरती लिहिलेलं होतं त्याने, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली, मला काय करायचं कळत नाही. जर कोणी मोठ्या व्यक्तीने आमच्याकडे लक्ष दिलं असतं तर आमच्याकडून ह्या चुका झाल्या नसत्या. समरने असं त्या वहीच्या कागदावरती लिहिलेलं होतं. हाच कागद शिक्षक असलेल्या गुरु काकाने बघितला. समर हा आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल म्हणून गुरु काकाने सर्वात प्रथम समरला शांत केलं. जे काही समर आणि आर्यामध्ये घडलं त्याबद्दल गुरु काका म्हणाले, ही तर मुलांची चुकी नाहीये, चुकी तर मोठ्या माणसांची आहे. तर आर्या आणि समरवरती आई वडिलांनी व्यवस्थित लक्ष दिलं असतं तर ही अशी घटना घडली नसती. 9वीमध्ये शिकणारी मुलगी आज गर्भवती राहते ही काही नवीन गोष्ट राहिली नाही. अशी घटना कुठे ना कुठे नेहमी घडते. पण याच्या पाठीमागे सर्वात मोठी चुकी असते ती आई वडिलांची. आई वडील जर वेळ असतानाच आपल्या मुलावरती मुलीवरती व्यवस्थित लक्ष देत नाही आणि त्यामुळं अशा घटना नेहमी घडतात. आजकाल मोबाईल, इंटरनेट आणि वेगवेगळे चित्रपट त्या कारणामुळे तरुण मुलांमध्ये आणि मुलींमध्ये एकामेकांबद्दल आकर्षण वाढत चाललं आहे आणि त्याचे परिणाम अशा घटनेमधून घडतात. त्यामुळं प्रत्येक पालकाने आपल्या मुलांवरती मुलींवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे.